शेगावस्थित संत श्री गजानन महाराजांचा प्रगटदिन सोहळा पाचोरा येथील पुनगाव रोडवरील संत गजानन महाराज मंदिरात भव्यतेने आणि भक्तिमय वातावरणात साजरा झाला. ब्राह्मण सेवा संस्था व भक्तगण आयोजित या सोहळ्यास हजारो भाविकांनी उपस्थिती लावून गजानन महाराजांच्या चरणी वंदन केले. सकाळी सात वाजेपासून तर नऊ वाजेपर्यंत महाअभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यात पवित्र गंगाजल आणि इतर सुगंधी द्रव्यांनी महाराजांच्या मूर्तीचे अभिषेक करण्यात आला. तदनंतर नऊ ते अकरा वाजेपर्यंत पालखीची मिरवणूक काढण्यात आली. साडे अकरा वाजता मिरवणूक मंदिराच्या आवारात पोहोचल्यानंतर मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले. आरतीच्या वेळी भाविकांनी भक्तिगीते गायली आणि गजानन महाराजांच्या नावाचा जयघोष केला. दुपारी बारा वाजेपासून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी या प्रसादाचा लाभ घेतला. या भक्तिमय सोहळ्यात भाविकांनी गजानन महाराजांच्या भजनामध्ये रमून जात भक्तीचा आनंद घेतला. संपूर्ण वातावरण गजानन महाराजांच्या नामस्मरणाने भारावून गेले होते. आपण पाचोरा शहरातील श्री गजानन महाराज मंदिरात आलेलो आहोत. आजचा हा प्रगट दिन सोहळा आणि या सोहळ्यानिमित्त आज दिवसभरात काय काय कार्यक्रम झाले हे आपण जाणून घेऊया ॲडव्होकेट देशपांडे यांच्याकडून. त्यांच्यासोबत आहेत प्रमोद जोशी. वकील साहेब, आजचा सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुमचे काय काय कार्यक्रम आहेत?
श्री गजानन महाराजांचा आजचा एकशे सेहेचाळीसवा प्रगट दिन दरवर्षाप्रमाणे गेल्या पंधरा वर्षापासून साजरा होतो आहे पुनगाव रोड येथील गजानन मंदिरामध्ये. सकाळी सात ते नऊ महाराजांना पाच अविवाहित कप जोडप्यांनी अभिषेक केला. त्या त्यानंतर नऊ ते अकरा, नऊ ते बारापर्यंत श्री राम मंदिरामध्ये गजानन मंदिरातून पालखी निघाली आणि बारा वाजता म गजानन मंदिरामध्ये महाआरती झाली आणि आता महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे.
पालखीचा सोहळा केव्हा सुरू झाला?
पालखीचा सोहळा सकाळी नऊ वाजता चालू होऊन बारापर्यंत चालला. बारा नंतर आरती झाली.
धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.